शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला लाईव्ह बाजारभाव सव्वीस जून दोन हजार पंचवीस गुरुवार. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक घटल्याचेच पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर आज कोबीची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये मागणीच्या मा-, मागणीच्या दृष्टीने कमीच आहे. बाजारभावात तेजी पाहायला मिळते. फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर मार्केटमध्ये फ्लॉवरची आवक स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव आज थोडेसे वाढल्याचे देखील पाहायला मिळते.
आज पहिलेच येडा आलाय म्हणायचं.
व्हिडिओमध्ये तुम्हाला बाजारभाव समजतीलच.
सिंगल येडा आलाय आज.
सफेद काकडी, हिरवी काकडी यांची आवक मार्केटमध्ये घटून बाजारभावात कमालीची तेजी पाहायला मिळते.
बारा तेरा हजार.
दुधी भोपळा, कारले, दोडके यांची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते.
नाही नाही, बारा तेरा.
चला तर इतर सर्व सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति दहा किलो प्रमाणे दहा किलो याप्रमाणे असतात. फ्लॉवर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा kilo. Super V I P flower एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लॉवर बहात्तर रुपये दहा किलो, बहात्तर रुपये दहा किलो. हलकी क्वालिटी आहे, बहात्तर रुपये दहा किलो.
लेट झालं काय?
एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो फ्लॉवर, सुपर क्वालिटी आहे. एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. कटिंग पाहू शकता, कटिंग सुपर आहे, कटिंग सुपर आहे वकलाला. दादा नमस्कार.
नमस्कार आबा, नमस्कार.
फ्लॉवर आणले होत्या, काय भाव झाले?
हो, एकशे अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये.
एकशे अठ्ठावन्न रुपये. हे चोक्कल आहे ना आपलं, एकशे अठ्ठावन्न रुपये झाले.
हो,
सुपर आहे व्हरायटी.
सुपर. पंधरा बावीस.
किती डाग आहेत?
आजला पहिलाच तोडा आहे, हाताळणी केली सात दागे.
पहिलाच तोडा आहे.
हो,
लागवड किती आहे सगळी?
लागवड साडे चौदा हजार गाडी.
साडे चौदा हजार. किती दिवसात निघाले?
हे आजचा तिचा पन्नास एक्कावन्नावा दिवस आहे.
एकावन्न दिवस आहे. लागवड ड्रिपला आहे का पाट?
ड्रिपला आहे, ड्रिपला ड्रिपला.
ड्रिपला आहे.
हो
मला वाटतं कांद्याचे रान आहेत का लागवडीची?
हो, कांद्याचं रान होतं.
बाकी फ्लावरच्या काय बाजार निघाल्यात बरं आज?
आजला सरासरी मग साठ रुपयापासून आहे फ्लावर, तशा पन्नास साठ रुपयापासून आहे.
पन्नास साठ रुपयापासून तर एकशे तीस चाळीस
हो, तो एकशे तीस चाळीस रुपये याचा, एकशे साठ आहे आपलंच वखर म्हणजे एकशे साठ झाले आज.
एकशे साठ रुपयापर्यंत
एकशे साठ मध्ये अजून वकला आहेत का बाकीचे?
आहेत ना, माझं पण झालं.
नाही आत- हा यांचं हो,
आपलं पण झालंय.
हो,
आपलं की आपले आपल्या डाग किती आहेत?
माझे सोळा डागे.
सोळा डाग आहेत. तोडा किती आपला?
हो, माझा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे.
हो.
एकशे साठ रुपये झाले.
हां, पंधरा बावीस.
व्हरायटी पंधरा बावीसच असेल आपली.
पंधरा बावीस एकशे अठ्ठावन्न.
आवक कशी वाटते बरं?
आवक कालच्यापेक्षा आज कमी आहे.
आज थोडी कमी आहे का?
कालच्यापेक्षा आज कमी जेमतेम आहे. हो.
हां हां.
जेमतेमच आहे. पावसाने काय नुकसान आहे फ्लावरमध्ये?
पावसाने आहेत नुकसान, फवारणीचा खर्च जास्त झालेला आहे.
हो हो नुकसान झालेत ना.
ॲव्हरेज आहेत का?
हा,
गळीत आहेत का? गळीत
गळी तर कमी आहेत.
गळी तर कमी आहे, कमी
कमी झाले.
हो
कमी गळीत आहे.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद आबा.
धन्यवाद आबा, धन्यवाद.
फ्लॉवर एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लॉवर. फ्लॉवर एकशे छप्पन रुपये दहा किलो. एकशे छप्पन रुपये. फ्लॉवर एकशे पंचावन्न रुपये दहा किलो. एकशे पंचावन्न रुपये दहा किलो फ्लॉवर. फ्लॉवर एकशे एकसष्ट रुपये दहा किलो. एकशे एकसष्ट रुपये दहा किलो फ्लॉवर. शंभर रुपये दहा किलो फ्लॉवर. शंभर रुपये दहा किलो फ्लॉवर. फ्लॉवर एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लॉवर.
एकशे एक साईड झाली.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
बरं बरं.
त्याला चहा पाहतो बारकडे.
हो, काय झालं फ्लॉवर?
एकशे एकसष्ट.
एकशे एकसष्ट रुपये दहा किलो, सोळा रुपये किलो. किती आहे डाग?
एकवीस.
एकवीस डाग आहेत. कि- किती तोडा आहे?
पहिलाच.
पहिला तोडा आहे. व्हरायटी?
अं, ते नाही, तेहतीस झिरो अकरा.
तेहतीस झिरो अकरा.
हम्म.
हे तेहतीस झिरो अकराची कंपनी कोणती आहे सांगता येईल का व्हरायटीची?
पण नाही सांगता याच्यावरती काय.
नाही सांगता यायचं. ते तेहतीस झिरो अकरा व्हरायटीचं नाव आहे.
हा हा.
ओके. लागवड आपली ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
नाही, पाट पाण्यावर.
पाटपाण्यावरती. टीक वगैरे काय वाटत नाही अजिबात?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
फ्रेश आहे एकदम.
वीस.
एकशे साठ रुपये झाले.
एकशे सहा.
किती आहे लागवड सगळी?
एक एकर.
एक एकर. किती रोपं बसल्यात?
हम्म. चौदा हजार.
चौदा हजार. <clears throat> किती दिवसात चालू झाले काय?
पन्नास दिवसात चालू झालं ना.
पन्नास दिवसात चालू झाले.
पन्नास एक बावन्न दिवस असं.
ओके. कोणतं गाव तुमचं?
जवळ आहे.
जवळच.
हम्म.
फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो.
देख के आओ ना, उसका नंबर भेज.
फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी. दीड किलो साईज आहे, एक किलो ते दीड किलो कोबी. नारळ नारळगड्डा आहे एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. नारळगड्डा एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. हो ना, काय कोबी आणल्या होत्या मार्केटला?
हो, कोबी.
काय भाव झाले?
एकशे चाळीस रुपये.
किती होत्या पन्न्या?
हे बत्तीस आहे.
बत्तीस आहेत.
हो.
व्हरायटी सांगता येईल?
हो, डॉलर.
डॉलर आहे.
डॉलर.
एकशे चाळीस रुपये झाले.
हो, एकशे चाळीस रुपये.
पहिला तोडा आहे आज का?
नाही, हा दुसरा आहे.
दुसरा आहे. मागचा काय भाव गेला होता?
दुसरा मागचा एकशे चाळीस आहे.
किती आहे लागवड सगळी?
जवळजवळ आहे दोन एकर आहे.
दोन एकर आहे. किती रुपये दोन एकरला?
वीस हजार, वीस हजार.
वीस हजार. एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी.
हो.
धन्यवाद.
कोबी एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो कोबी. पाहू ना, शेंगा आणल्या होत्या का?
हा, शेंगा आणल्या.
काय भाव झाल्यात?
पाच हजार.
पाच हजार रुपये, पाचशे रुपये दहा किलो. पाच हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये क्विंटल, पाचशे रुपये दहा किलो.
हा, पाचशे रुपये दहा हम्म. हा.
किती पोती आहे ती?
ही आपली नऊ पोती होती आणि म्हणजे दो, दोन वकल्या केली होती, एक नऊचं एक दहाचं, द- दोन्ही एकत्रित निघाले.
दोन्ही पाचशे रुपये गेली.
हा, पाचशे रुपये.
ही तीन दाणे मिक्सिंग आहे का? दोन दाणे, तीन दाणे?
नाही, तीन दाणी.
तीन दाणे आहेत.
हा.
कोणतं गाव तुमचं?
शिरापूर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
शिरापूर, पारनेरवरून आले, जिल्हा अहिल्यानगर.
पारनेर रोड. हा.
आज पहिल्यांदाच आणल्या का शेंगा?
हा, आज पहिल्यांदाच आणल्या, उद्याला पण मार्केटला आणायच्या तिथे.
आता उद्या इथे, उद्या आहेत का?
हा, उद्या आहेत परत वीस वीस बावीस गोण्या होतील आपल्या.
वीस बावीस होते. किती दिवसात निघाला हा विनू?
हा, एक अं, साडेचार साधारण सव्वा चार साडेचार महिने.
साडेचार, चार साडेचार महिने.
हा.
किती आहे सगळा पेर? किती आहे?
ही एक अं, पन्नास किलोची
पन्नास किलोची पेर आहे. पन्नास किलो किती रानाला बसलंय?
अं, पन्नास किलोला एक अं, पावणे दोन एकर आसपास असं राहतं.
दोन एकर रान असेल, पावणे दोन एकर.
हा, पावणे दोन.
किती पोतं पडून निघेल सगळं? एक अंदाज आला असेल ना तुम्हाला?
अंदाज आला एक अं, किलोला पोता निघतच.
किलोला पोतं निघतंय.
किलोला, हा.
अ, ब- बी कुठलं होतं आपलं?
बी एक तीन दाणी म्हणूनच आम्ही घरगुती हे करतो, दुकानातून विक्रीचं काही घेत नाही.
तुम घरगुतीच बी आहे आपलं?
ते एक-
बी घरगुतीच वापरता?
हा, बी बी घरगुतीच. आम्हाला ह्या बियाची खात्री आलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही ना घरगुतीच बी याचं तयार करतो आणि परत तेच पेरतो.
हा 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 याच बी तयार करून तेच पिरीला बरं.
हा, तेच पेरतो.
लागवड ड्रिपला होते का पाटपाण्याला?
नाही, पाट पाण्यावरती होतं.
किती शेंगा खातो?
पाटपाण्यावरती. काय नाव तुमचं?
अं, धनेश अर्जुन शिनारे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव पन्नास एकाहत्तर.
बी उपलब्ध होईल का तुमच्याकडे जर समजा फोन केले कुणी जर तुम्हाला पुढच्या वर्षाला?
शंका
हा, बी बी
बी बी बी बी तुम्ही जे हे बी आता म्हणजे
बी, हा बी.
कारण
तुम्हाला गळीत भेटले, हे जर तुम्ही घरी ठेवलं असेल तर शेतकऱ्याला पुढे त्याचा उपयोग होईल का?
हा हा, उपयोग होईल.
हा
भेटेल का शेतकऱ्यासाठी?
भेटायला म्हणजे आता कसं आहे बा, आमचं कसं आहे, आता आम्ही घरी काही ठेवत नाही, आम्हाला माहिती आहे ओल्या शेंगाचे पैसे होते, त्याच्यामुळे आम्ही
आता
हा हा
डायरेक्ट मार्केटला आणतो बाबा.
आता कसं आहे माहिती आहे का, तुमचं एक किलोला एक किलोला तुम्हाला एक पोतं मिळाले असं गणित पडेल का?
घरी ठेवून समजा जर हा या- हा, गळीत पडतं ना.
म्हणजे एका किलोला एका
असं
एका किलोला एक एक आम्ही दरवर्षी भुईमुग करतो.
किलो एक पोत, म्हणजे जवळजवळ पन्नास एक पोती
आम आमचा हे चार पाच वर्षाचा म्हणजे अनुभव आम्हाला, बी पण बदली नाही केलेला आम्ही,
आहे.
तेच बी वापरतात दरवर्षी.
बी तीच बी वापरतो. याच्यातून लयत लय काय करतो बा, तीन ती तीन दाणी ना ते निवडून आम्ही दोन चार गोण्या एक काढितो त्याच्यातून आणि त्याचं बी तयार करून पेरणी करतो.
हा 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 म्हणजे एक पंचेचाळीस ते पन्नास पोती तयार होतील.
हा हा
सत्तेचाळीस किलोची पेरे.
हा
ओके, पाचशे रुपये दहा किलो गेल्यात आज.
आणि आणि ऐका ना, आम्ही आता ही जे शेंग खातोय ना, एकदम म्हणजे खायला सुद्धा भारी
हा, पाचशे रुपये झाले.
भारी.
आहे
हा,
ओके,
एकदम. असं नाही
बाकीच्या शेंगा काय भाव गेल्यात?
बाकीच्या
नाही आता ते नाही सांगू शकत आम्ही.
बरं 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 चालतंय चालतंय चालतंय, धन्यवाद.
हम्म, ठीक.
तीनशे.
माऊली, काय भाव झाली बीट?
एकशे एकाहत्तर रुपये झाले.
एकशे एकाहत्तर रुपये मीडियम. हेच वक्कल आहे ना?
हा येतो.
हलकं आहे वक्कल ना? एकशे पावसाने पावसाने हलकं.
हलकं काय, पावसाने घालवलं सगळं, हलकं काय नाही.
किती आहेत या बॅगा?
या सात येते का?
याच्यातला बुगी ती काय झाली बुगी?
हे काय चार येते. पंचावन्न रुपये झाले.
गोळा होता का मोठा?
गोळ्याची चिठ्ठीच नाही इथं.
ते हा हा
गोबी झाली पंचावन्न रुपये. बादला झाला इथे एक्क्याऐंशी रुपये.
बदला एक्क्याऐंशी रुपये झालाय.
एक्क्याऐंशी.
कोणतं गाव तुमचं?
आम्ही निरगुड सर.
काय नाव?
तुकाराम ठकाजी कुरकुटे.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
ही बियाची व्हरायटी नवीनच आहे, एक जातकांची आहे, तर मलाही नाही सांगता येत.
हे पावसाने मला वाटतं नुकसान झाले आहे ना?
पावसाने नुकसान झालं सगळं.
एकशे सत्तर रुपये झाले आज. ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आहे.
कोणतं हे वक्कल आहे का आपलं?
हा, हे दोनशे चाळीस.
काय भाव झाले? दोनशे चाळीस रुपये दहा किलो.
हो.
किती बॅग आहेत या?
या चौदा.
हे मिडियम आहे ना?
मॅडम.
दोनशे चाळीस रुपये झाले. त्याच्यातला गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना, तीन बॅग आहेत.
तो काय झाला?
एकशे साठ.
एकशे साठ. बुगी बदला?
बुगे आहे.
बुगी काय झाली?
एक्क्याण्णव रुपये.
एक्क्याण्णव रुपये झाले. बॅची व्हरायटी सांगता येईल का आपल्याला?
ही केसरिया.
कोणतं गाव तुमचं?
शिंदेवाडी एकले रे.
काय नाव?
शांताराम कुरकुटे.
बीट आजच आणली का पहिल्यांदा?
हो, पहिला दिवस आता.
आवक कशी वाटते आज?
आवक जरा कालच्यापेक्षा थोडी जास्त जास्त.
कमी आहे का जास्त आहे? जास्त वाटते.
हो.
पावसाने काही नुकसान?
नुकसान तर आहेच, गळीत कमीच आहे ना. हो नऊ कमी कमी.
गळीत गळीत कमी झाले. किती डब्याची बीट आहे सगळी?
आठ डब्याचे आठ.
आठ डब्याची.
हो.
बीट दोनशे चाळीस रुपये दहा किलो.
चाळीस रुपये.
धन्यवाद बाबा. काय झाले बीट आज?
हे काय झालं आपल्या ते चांगलं? हा, दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये दहा किलो.
हा.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
न- अं, चांगल्या पाच आहेत मॅडमच्या. गोळा चार पाच आहे. या गोळा एकशे ऐंशी रुपये.
गोळा एकशे ऐंशी झाला. मीडियम गोळा असतो तो.
हो.
बुगी बदला काय झाला? बुगी बदला
बा- बुगी झाली शंभर रुपये.
शंभर झाले.
या हे त्याची एकशे ऐंशी.
ओके, धन्यवाद बाबा. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट बीट
काय भाव झाली?
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी रुपये. कोणतं हेच वक्कल आहे का आपलं?
हा.
दोनशे ऐंशी रुपये झाले ना? किती आहेत बॅगा ह्या मीडियमच्या?
नऊ आहेत, नऊ.
नऊ. आपण विरळून आणताय का सर? सट्टा विरळून.
वेरळ वेरळ.
कोणतं गाव?
वडच वडच जुन्नर.
हा, जुन्नर. बॅची व्हरायटी कोणती आहे?
अजित अजित.
अजित रोहित.
हा.
काय नाव तुमचं?
विलास चव्हाण.
बीट एक दोनशे ऐंशी रुपये दहा किलो, अठ्ठावीस रुपये किलो. धन्यवाद माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला बीट आपली?
दोनशे एक्केचाळीस रुपये चांगले झाले, एकशे पासष्ट रुपये गोळा झाला, शंभर रुपये बुगी झाली.
दोनशे पासष्टला हे तुम्ही शिवलं, हे वक्कल आहे का?
हा, दोनशे एक्केचाळीसला.
दोनशे सॉरी दोनशे एक्केचाळीस.
हा.
हेच आहे ना, दोनशे एक्केचाळीस झाले.
हा, येस येस येस.
हे मिडियम आहे त्या.
हा.
किती आहेत ह्या बॅगा मिडियमच्या?
एकोणीस एकोणीस.
एकोणीस आहेत. गोळा किती होता?
तीन.
गोळा एकशे पासष्ट रुपये झालाय.
हा.
बुगी बुगी काय झाली?
दोघी शंभर रुपये.
शंभर रुपये. ब्याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
नाही सांगता येत.
नाही सांगता येईल. कोणतं गाव तुमचं?
आम्ही लांडेवाडी चिंचोडीचे, बोंबले.
बोंबले. बीट आजच आणलंय का काल परवा होतं?
नाही, याच्या आधी तर तीन चार दिवस चालू आहे.
काय भाव गेलं होतं त्यावेळेस?
ला- दोनशे सत्तर पंच्याहत्तर.
आज दोनशे एक्केचाळीस गेले.
आज दोनशे एक्केचाळीस.
ओके, धन्यवाद.
जय
पाहू ना, काय भाव झाले मका?
सोळा रुपये.
सोळा रुपये झाले किलो.
किलो.
एकशे साठ रुपये दहा किलो. सोळा रुपये किलो.
एक दहा किलो.
किती गट्टे आहेत?
वीस कट्टे आहेत.
वीस कट्टे आहेत. कोणतं गाव तुमचं?
वडगाव काशिंबेग.
बॅच व्हरायटी कोणती आहे?
C P to.
C P टूच आहे. एकशे साठ रुपये झाले, सोळा रुपये किलो. किती लागवड होती सगळी?
पंधरा गुंठे.
झालं गो- एवढंच निघालंय का? किती एक किलो बसलो होतं पंधरा गुंठ्यात?
हा, थोडंसं कमी.
थोडंसं कमी. काय नाव तुमचं?
बबन मानकर.
एकशे साठ रुपये दहा किलो मका, सोळा रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो मका, मीडियम क्वालिटी आहे. एकशे पंचवीस रुपये दहा किलो झाले. एकशे पंचवीस रुपये दहा किलो. कोबी शंभर रुपये दहा किलो. कोबी मीडियम क्वालिटी आहे, शंभर रुपये दहा किलो झाले. लहान साईज आहे, शंभर रुपये दहा किलो.
ते लिलाव घे ना तू, लेबल घेऊ आपण.
दोडका पाचशे रुपये ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो.
हा.
दोडका पाचशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. दोडकीची आवक मार्केटमध्ये कमी आहे. ज्वेलरी मिरची सुपर क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये. भेंडी बाजारभावात आज मोठी तेजी पाहायला मिळाली.
भेंडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो.
भेंडी बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपये या दरम्यान दहा किलोचे भेंडीचे बाजारभाव आज निघाल्याचे पाहायला मिळाले.
पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. भेंडीची आवक गट्ट्याची गट्ट्याचे पाहायला मिळत आहे. पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो.
जी फोर मिरची तिखट काळी मिरची तीनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची जी फोर मिरची. गवार सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. गवार सुपर व्ही I P गवार असतील तर आठशे ते नऊशे रुपये. मीडियम क्वालिटी गवार सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. तोंडली कळी तोंडला असेल तर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये. जाड तोंडलं एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो.
कारले चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. कारले चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. आवक घटलेली आहे. सफेद हिरवी काकडी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा kilo. Super quality. Medium quality असेल तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी असेल तर एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये तीस रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. आवक घटल्याचे पाहायला मिळते. दुधी भोपळा. बीन्स फरशी सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी. पंचगंगा वांगी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बाजारभाव वांग्याचे वाढलेले आहेत, आवक घटलेली पाहायला मिळते. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. ढोबळी मिरची चारशे ते पाचशे. बाजारभाव घटलेले आहेत. केतकी चवळी, बबली चवळी यांच्या बाजारभावात आज तेजी पाहायला मिळाली. बाजारभाव तीनशे रुपये ते चारशे पन्नास रुपये दहा किलो.